गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या बरखास्तीचा निर्णय आदेश पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिला आहे. त्यामुळे आमदार प्रशांत बंब, आमदार रमेश बोरनारे यांना कृष्णा पाटलांनी ऐन विधानसभेच्या तोंडावर धोबीपछाड दिली असल्याची चर्चा सुरू आहे. मात्र तरीही संचालक मंडळाला न्यायालयाचे दरवाजे ठोठवण्याचा अधिकार असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू आहे. बाजार समितीचे माजी सभापती तथा शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख कृष्णा पाटील डोणगावकर यांनी बाजार समिती संचालक बरखास्तीचा निर्णय येत्या काही दिवसात होणार असल्याचे पत्रकार परिषद घेऊन सांगितले होते. अखेर डोणगावकर यांचा तो शब्द तंतोतंत खरा ठरला आहे. मराठवाड्यातील क्रमांक 2ची कृषी उत्पन्न बाजार समिती असलेली लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या बरखास्तीवरून गेल्या काही दिवसापासून राजकारण चांगलेच पेटले होते. मात्र पणन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या आदेशाने मात्र गंगापूर खुलताबाद व गंगापूर वैजापूर विधानसभेच्या राजकारणात आणखीच रंग चढणार आहे, यात शंका नाही. तरीही संचालक मंडळ जर न्यायालयात गेले तर आणखीही वेट अँड वॉचची भूमिका होती की काय, अशीही शंकेची पाल नागरिकांच्या मनात चुकचुकत आहे.
मी मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आत्ता जी ब्रेकिंग न्यूज जी येत आहे त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्यातील क्रमांक 2ची कृषी उत्पन्न बाजार समिती असलेली लासूर स्टेशन कृषी बाजार समिती बरखास्तीचा निर्णय पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी दिल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत अब्दुल सत्तार यांनी जे आदेश दिले आहेत ते आदेश आपल्यापर्यंत आतापर्यंत पोहोचलेले आहेत. त्या आदेशात नेमकं अब्दुल सत्तार यांनी काय म्हटलेलं आहे आपण बघूया. या आदेशात अब्दुल सत्तार यांनी सांगितलेले आहे की विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई यांनी माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ नागपूर येथे 2009 या प्रकरणाचा दाखला देऊन दिलेले अभिमत विचारात घेता प्रस्तुत अपील प्रकरण माझ्यासमोर टेनेबल नाही. त्यामुळे वादी प्रतिवादी यांनी प्रतिवादी क्रमांक 1 यांनी 13/10/2023 रोजी पारित केलेल्या आदेशाविरुद्ध सक्षम न्यायिक प्राधिकरणासमोर दाद मागावी. तसेच माझ्या दिनांक 12/12/2023 रोजीच्या आदेशान्वये दिलेले अंतरिम स्थगिती या आदेशान्वये रद्द करण्यात येत आहे. खर्चाबाबत कोणतेही आदेश नाहीत असं या आदेशात पणन मंत्री नामदार अब्दुल सत्तार यांनी म्हटलेले आहे. त्यामुळे आमदार प्रशांत बंब यांच्या ताब्यात असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती लासूर स्टेशन ही बरखास्त करण्यात येत आहे. त्यामुळे आमदार प्रशांत बंब यांना हा मोठा झटका मानण्यात येत आहे. गंगापूर वैजापूर दोन्ही विधानसभेचे सन्मान्य सध्याचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे आणि गंगापूर खुलताबादचे आमदार प्रशांत बंब यांच्यासाठी लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीचा बरखास्तीचा निर्णय हा एक धक्का मानला जात आहे. परंतु सध्याचे जे संचालक मंडळ आहे त्यांना न्यायालयातही या अपिलाविरुद्ध दाद मागता येणार आहे. त्यामुळे संचालक मंडळांना पुन्हा कोर्टामध्ये जाण्याचेही चान्स सध्या आहे. त्यामुळे लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीचा बरखास्तीचा निर्णय झाला असला तरी एक आशेचा किरण आणखी संचालक मंडळ व सभापती तथा आमदार प्रशांत बंब व रमेश बोरनारे यांच्याकडे आहे अशी सध्या तरी चर्चा सर्वत्र आहे. मात्र आजच्या घडीला लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समिती बरखास्तीचा निर्णय झालेला आहे. ही कन्फर्म न्यूज, ब्रेकिंग न्यूज फक्त MI MARATHI चॅनलवर आपण पाहतात.